गेल्या काही दिवसापूर्वीच श्री साईबाबा महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाकडून वैजापूर तालुक्यातील ठेवीदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी वैजापूर पोलिसात संचालक मंडळाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुन्हा 29 जून रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास याच पतसंस्थेच्या लासूर स्टेशन येथील शाखेतील संचालक मंडळासह मुख्य प्रमोटर्स, व्यवस्थापक, कर्मचारी आणि एजंट्स अशा एकूण 20 जणांविरोधात शिल्लेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात ठेवीदार साईनाथ रामराव बनकर, राहणार बाबुळगाव यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गणेश रामहरी मोरे व त्यांच्या पत्नी उषा गणेश मोरे यांच्यासह अन्य संचालकांनी 2022मध्ये त्यांच्या गावात येऊन पतसंस्थेबद्दल विश्वास निर्माण करून लाखो रुपयांच्या ठेवी जमा केल्या. बनकर यांच्यासह गावातील अनेक नागरिकांना विविध शाखा उद्घाटन कार्यक्रमात आमंत्रित करून आकर्षक व्याजदर व बोनसचे आमिष दाखवले. पतसंस्थेच्या व्यवस्थापनात गावातील व्यक्ती असल्याने आणि सुरुवातीच्या व्यवहारात व्याजासह परतावा देण्यात आल्यामुळे बनकर यांचा आणि अन्य ठेवीदारांचा संचालक मंडळावर विश्वास बसला. बनकर यांनी स्वतः 10 लाख रुपयांची ठेव 5 टप्प्यांमध्ये पतसंस्थेत ठेवली होती. मात्र परतावा मागितल्यानंतर शाखा व्यवस्थापक आणि संचालक मंडळाने ऑडिटचे कारण दाखवून वेळकाढूपणा केला. त्यानंतर अनेक वेळेस शिल्लेगाव व छत्रपती संभाजीनगर शाखांमध्ये पाठपुरवठा करूनही कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने अखेर बनकर यांनी या प्रकरणात अध्यक्ष, संचालक मंडळ अशा एकूण 20 जणांविरोधात शिल्लेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.